ओलं खोबरं, कोकम, टॅमॅटो, कांदा, कमी तिखटवाली मिरची, बेडक्या मिरच्या, धने, लसूण हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण मिरच्या टाकून घेऊया. आपण वाटण करून घेऊया. वाटण आपलं रेडी आहे. तेल टाकून घेऊया आपण. थोडा फास्ट ठेवूया गॅस. वाटण टाकून घेऊया. पाणी जेवढं आपल्याला हवं तेवढं आपण ॲड करायचं याच्यामध्ये. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आपल्याला. चवीनुसार मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. जेवढं जाड पातळ हवं तेवढं आपण पाणी ॲड करू शकतो. तर मी ह्याच्यामध्ये थोडं ॲड करणार आहे पाणी. थोडं अजून ॲड ॲड करते मी पाणी. आता याला उकळी पण आपल्याला दोन ते तीन मिनटं थांबायचं आहे. मग आपण कोकम पण ॲड करून घेऊया. कोकम ॲड करते. उकळी आता आली आहे. आता आपण मच्छी टाकून घेऊया. स्लो ठेवते मी गॅस. आता आपण ॲड केले याच्यामध्ये मच्छी. थोडं अलगद मी आता मिक्स करून घेते.
आता आपण दहा मिनिटांनी बघू. म्हणजे तुम्ही झाकण मारून ठेवते. झाकण मारून ठेवूया आणि दहा मिनिटांनी आपण आपली कुप्पा मच्छी बघू. बघूया आपण. छान अशी उकळ पण आली आहे आणि कुप्पा मच्छी पण रेडी आहे. हे बघा, छान शिजली आहे. जास्त जाड पण नाही सार झालं आणि पातळ पण नाही. आता आपण कोथिंबीर सोडूया याच्यावर. तुम्ही पण अशी नक्की ट्राय करून बघा कुप्पा मच्छीचं कालवण. हे आपल्या कोकणी पद्धतीत. आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा.